पश्चिम महाराष्ट्राचे प्रवेशद्वार असलेले भोर तालुक्यातील शिंदेवाडी गावच्या हद्दीमध्ये पुणे शहरामधील केमिकलयुक्त प्लास्टिक टाकाऊ कचरा हा राष्ट्रीय महामार्ग NHIच्या जागेमध्ये राजरोसपणे टाकत असून या दुर्गंधीयुक्त कचऱ्यामुळे शिंदेवाडी गावातील लहान थोर नागरिकांना आरोग्य संबंधित अनेक समस्या उद्भवत आहेत. शिंदेवाडी गावातील अनेक नागरिक विविध प्रकारच्या आजाराला बळी पडत आहेत. हा टाकाऊ कचरा आणि प्लास्टिकयुक्त केमिकल जाळल्यामुळे हवेच्या मार्फत वातावरण दूषित व्हायरस तयार होऊन शिंदेवाडी गावातील लहानथोर युवकांना श्वसनाचे आजार होण्याची दाट शक्यता असून पिण्याच्या पाण्यात दूषित पाणी निर्माण झाले असल्याची माहिती शिंदेवाडी गावातील सरपंच आणि नागरिक यांनी दिली आहे. तरी शिंदेवाडी गावच्या हद्दीमध्ये टाकत असलेला केमिकलयुक्त प्लास्टिक टाकाऊ कचरा टाकणं बंद करावं, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात शिंदेवाडी गावातील नागरिक आंदोलन करणार असल्याची माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे जिल्हा संघटक माऊली शिंदे यांनी दिली आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे जिल्हा संघटक माऊली शिंदे, शिंदेवाडी गावच्या सरपंच रोहिणी गोगावले, माजी सरपंच अरविंद शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना भोर तालुका प्रमुख अनिकेत शिंदे, सदस्य शारदा शिंदे, मारुती गोगावले, दत्तात्रय शिंदे, मयूर गोगावले, वाडेगावचे ग्रामविकास अधिकारी नवनाथ झोळ, तलाठी सतीश काशीद यांनी तातडीने अंमलबजावणी करावी अशी मागणी शासन दरबारी केली आहे. ज्योती जाधव, Pune Vaibhav News, Bhor.
माजी सरपंच होता तुम्ही, पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे आणि एवढ्या फार मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचं प्रमाण आहे, नागरिकांच्या आरोग्याशी हा जीवघेणा खेळ चालू आहे, काय सांगता?
आता ह्याच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर यापूर्वी मी सुद्धा सरपंच होतो, पण त्या काळामध्ये ह्या बोगद्याचं काम चाललं होतं आणि भविष्यानंतर 10 ते 15, 15 ते 20 या कालावधीमध्ये हे डम्पिंग झाले आणि डम्पिंग झाल्यानंतर ह्यालाही कारणीभूत स्थानिक काही पुढारी असतील किंवा कोण व्यापारी असतील, तर इथलं जे डम्पिंगचा बुरम आहे हा काढून विकला गेला आणि त्याच्यामुळं तो खड्डा पडल्यानंतर बाहेरच्या लोकांनी त्या खड्ड्यामध्ये कचरा टाकला आणि तो कचरा टाकताना तो सगळा लेवल झाला. आता अति लेवल झाल्यानंतर काय झालं की कार्यक्षम ज्यावेळेस 2000 ते 2025 या कालखंडामध्ये जो काय कचरा या ठिकाणी आता जे वाढलेला आहे तर त्याच्यावर काही ग्रामपंचायतीसुद्धा नियोजन अंकुश ठेवणं फार गरजेचं होतं. आता मी सुद्धा त्या ठिकाणी सदस्य म्हणून काम करतो. आम्ही वारंवार ग्रामसेवकला सांगतो किंवा जे काही सरपंच होतात त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे आणि इथं स्थानिक लोक आहेत आणि स्थानिक लोक काही केमिकलच्या रातच्या गाड्या येतात आणि काही असं काला पोलीस चौकीमध्ये ऐकायला आम्हाला की 5,000 रुपये घेतात आणि ती केमिकलची गाडी तिथे सोडली जाते.
मग कचरा असेल, हा घन कचरा असेल, कंटेनर येतात तिथं काय 1000, 500, 1500 रुपये काही लोक घेतात आणि तो कचरा टाकला जातो. तर याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कारण याचा मुद्दा असा आहे की अख्ख्या गावाला त्रास आहे. मग एखाद्या कुटुंबाला कोणाला 1500 आणि 5000 मिळत असेल तर त्याला मी विरोध करीन, पण अख्खं गाव त्या ठिकाणी जर धोक्यात जात असेल तर त्याला उपयोग नाही. कारण भविष्यात येणारी जी पिढी आहे ही सुद्धा चांगली व्यवस्थित झाली पाहिजे ना. आज इथं केमिकल येतं, एवढं ॲसिडसुद्धा इथं प्रमाण येतं, मेडिसिन येतं, म्हणजे कंपन्यांचा इतका घाण कचरा येतोय आणि मग ते पाऊस आला की ते मुरते आणि खाली बोरवेलला निघते. आता यशवंत ॲडव्होकेट शिंदेंनी सांगितलं किंवा इथलं पाण्याचा निचरा जो आहे तो सगळा खाली जातोय आणि प्रत्येक बोरवेल असेल, विहिरी असतील, तलाव असतील, सगळं पाणी ते बाहेर निघायला लागलो. आणि त्याच्यामुळं आता चालू वयस्कर लोकांनाही त्रास आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा त्रास. तर हे कुठेतरी प्रशासनाने थांबवलं पाहिजे. आणि
बद्दल आपण सगळे तिथं जमलो आहोत.
आम्हाला एकच सांगायचं आहे की हा लवकरात लवकर बंद व्हावा, कारण की येणाऱ्या पिढीसाठी घातकच आहे. कारण की हे केमिकल येतं आहे, कंपनीचा घाणेरडा कचरा येतो आहे आणि तुम्ही बघतच आहेत म्हणजे किती खराब आहे ते. आणि पोरांना आता हे आम्ही 5 मिनटं इथं थांबवलं नाही आणि हा कचरा पूर्ण शिंदेवाडी गावात किंवा इतरही गावामध्ये तो हवेमार्फत पांगतच असेल. त्यामुळं आम्ही एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर NH 4नी त्यांची ही जागा आहे तर त्यांनी त्याच्यावर
त्यांनी जर कारवाई नाही केली तर तुमचा काय पुढचा पवित्रा असेल?
आम्ही गावकरी मिळून त्याच्यावरती हे करणार ना, आंदोलन करणार आणि आम्ही लवकरात लवकर हे बंद करणार ग्रामपंचायतीच्या मार्फत.